पुणे ही शिक्षणाची राजधानी म्हटलं जातं आणि पुण्याला सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु गेल्या सहा आठ महिन्यापासून पुणे शहरामध्ये ड्रग्सचं रॅकेट हे सापडत चाललेलं आहे. आणि आपण उभे आहोत हे हॉटेल आपण बघतोय एल थ्री हॉटेल, जे फर्ग्युसन कॉलेज रोडवर आहे. आणि याच हॉटेलमध्ये काल मध्यरात्री दोन अल्पवयीन मुलं ही अ, अक्षरशः शौचालयाच्या कमोडवर बसून ड्रग्ज घेताना अ, त्यांचं चित्रीकरण करण्यात आलं आणि हे घटना पोलिसांना समजतात, पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अ, या हॉटेल मालकाला मॅनेजर सहित आणि ज्याची ही जागा आहे त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि अद्याप ती जी दोन मुलं कोण होती अजून सापडलेली नाही आहेत, फरार आहेत. त्याच धर्तीवर आज आपण जर बघितलं, पतित पावन संघटनेच्या माध्यमातून इथं या हॉटेलवर अक्षरशः दगडफेक करण्यात आली, या अ, हॉटेलची तोडफोड करण्यात आली. म्हणजे अ, हा ड्रग्स साठा येतो कुठून, हा ड्रग्स म्हणजे पुरवलं कोण पुरवलं कोण जातं, त्या त्याच अनुषंगाने इथल्या सीपीनं म्हणजे या इथल्या कमिशनर कमिशनर साहेबांनी ॲक्च्युअल इथल्या दोन जे गुन्हे शाखेचे जे इन्स्पेक्टर आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे आणि अ, इथले दोन पोलीस कर्मचारी निलंबित त्यांना सुद्धा निम- निलंबित केलेलं आहे. आणि सर्वसामान्य पुणे पुणेकराकडून हे अ, ऐकावयास मिळतं की हा ड्रग्स साठा येतो कुठून आणि याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मी अ, सतीश राठोड, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह TIMES OF PUNE. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.